पॅराग्वेचे राष्ट्राध्यक्ष सँटीआगो पेना पलासिओस भारताच्या दौऱ्यावर आले असून ते आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. दोन्ही नेत्यांदरम्यान द्विपक्षीय संबंधांच्या सर्व पैलूंबाबत चर्चा होण्याची अपेक्षा आहे. राष्ट्राध्यक्ष पेना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचीही भेट घेणार आहेत. पेना यांचा हा पहिलाच भारतीय दौरा असून मायदेशी रवाना होण्यापूर्वी ते येत्या बुधवारी मुंबई भेटीवर येणार आहेत. यावेळी प्रमुख राजकीय नेते, व्यापार आणि उद्योग प्रतिनिधी तसंच तंत्रज्ञांशी विविध महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर विचारविनिमय ते करणार आहेत. भारत आणि पॅराग्वे यांच्यात एकोणीसशे एकसष्ट पासून मैत्रीपूर्ण संबंध आहेत. दोन्ही देशांमध्ये व्यापार, कृषी, आरोग्य, औषध निर्माण, माहिती तंत्रज्ञान आणि विविध क्षेत्रांमध्ये द्विपक्षीय सहकार्य आहे. वाहन आणि औषध निर्माण क्षेत्रातल्या अनेक भारतीय कंपन्या पॅराग्वे इथं कार्यरत आहेत, तर पॅराग्वेमधल्या कंपन्याही भारतात आर्थिक योगदान देत आहेत. दोन्ही देशांमध्ये संयुक्त राष्ट्रातील सुधारणा, हवामान बदल, अक्षय्य ऊर्जा आणि दहशतवाद विरुद्ध लढा या संदर्भातल्या जागतिक स्तरावरच्या मुद्द्यांवर एकवाक्यता आहे.